एकता संग्राम की, विश्व के कल्याण की, धर्म धर्म आदि अनंत, सत्य सत्य कलेश कलंक, स्वार्थ की कथा परमार्थ की, शक्ति है भक्ति है, जन्मों की मुक्ति है, जीवन का ये संपूर्ण सार है. आक्रमण!
ओ सर,
काय झालं?
अरे तुम्ही तर बोलला होता की पथनाट्य करायचंय आणि आता बोलतोय आक्रमण. पण का आणि कशासाठी?
कशासाठी?
रात्रंदिवस काबाड कष्ट करणारा माणूस शेतकरी राजा एकीकडे दलाच्या करता पोषण घेतला जातो आणि त्याचाच माल विपुल भावाने विकत घेतला जातो.
म्हणून आक्रमण!
धर्म आणि जातीच्या नावाखाली राजकारणी आपली सत्तेची पोळी भाजून घेत आहेत.
म्हणून आक्रमण!
अहो, लोक भावना झाले.
म्हणून आक्रमण!
त्यांच्या हाताला काय करायचं? त्यांना बळकट जातात.
म्हणून आक्रमण! 4 वर्षाच्या मुलीपासून ते 70 वर्षाच्या म्हातारीपर्यंत अहो इथे तर रोजच बलात्कार होतात. म्हणून आक्रमण!
अहो, स्त्रियांच्या स्वातंत्र्याच्या नावाखाली स्त्रिया पुरुषांचा मानसिक छळ करतायत.
म्हणून आक्रमण!
आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी इथं रोजच लढावं लागतं. पण कधी माती होते तर कधी फाशी होते.
म्हणून आक्रमण!
आणि म्हणूनच माणसातील माणूसपण पेटवण्यासाठी आणि समाजमन चेतवण्यासाठी कॉलेज कोड क्रमांक 733 सविनय सादर करीत आहेत पथनाट्य
आक्रमण!
अरे थांबा.
काय?
अरे काय डांगरांग पुंडरांग काय लावलंय? काय सुद्धा कळणार का?
नाही कळलं होय? तुम्हाला कळलं का हो? नाही होय. सर, तुम्हाला कळलं का हो? अरे सरांना पण नाही कळलं. अहो, आम्हाला तरी कुठे कळलंय? हीच अवस्था आपल्या देशाची झाली. जिथं आंधळं कळतं आणि कुत्रं पीठ खातं. कुणाचा कुणाला ताळमेळ नाही. आणि म्हणूनच आम्ही सारेजण तुम्हाला काही सांगू इच्छितो, तुमच्याशी बोलू इच्छितो. बघा, कळतंय का?
अरे सारं कळतंय पण वळत नाही ना.
सारं कळतंय.
कळलं पाहिजे दादर, कळलं पाहिजे दादर, आतमध्ये काळी कळलं पाहिजे दादर. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता.
चला मुलांनो, हजेरी द्या. धर्मनिरपेक्ष आलाय का?
अहो मॅडम, जेव्हापासून आपल्या वर्गात धर्मवादाने प्रवेश घेतलाय तेव्हापासून धर्मनिरपेक्षाने आपला दाखलाच काढून घेतलाय.
होय मॅडम.
न्याय आलाय का न्याय?
अहो मॅडम, आपल्या वर्गात न्याय येतो बरं का, पण थोडा उशिरा. होय मॅडम.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य आलंय ना? बोला की. अरे बोला की काहीतरी. हो मॅडम, आता अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा धाव करतो ना, तरी गोळ्या झाडल्या जातात.
होय मॅडम.
लोकशाही आली का? अहो मॅडम, ज्या वर्गामध्ये धर्मवाद आहे, न्याय उशिरा येतो आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल बोललं की गोळ्या झाडल्या जातात, अशा वर्गामध्ये लोकशाही टिकेल तरी कशी? अरे मग राज्यघटनेचं काय?
ती तर केव्हाच काढली.
स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता, इथं तर सारं झूट आहे.
इथं धर्मनिरपेक्षतेच्या नावाखाली कधी दिसलंय लूट आहे.
देशाच्या गल्लीपासून तर राजधानी दिल्लीपर्यंत ते सारे पैशाच्या थैलीत आहेत. सगळ्यांना सगळं कळतंय हो, पण सारं कसं चिडी चूप आहे. कुठल्या विचार सडके मेंदू, अहो कुठल्या विचार सडके मेंदू. पोटात वळवळणारा जंत आहे. सर्व धर्मग्रंथांना वंदन करून सांगतो, संविधानच आमचा राष्ट्रीय ग्रंथ आहे.
संविधानात माझा राष्ट्रीय ग्रंथ आहे.
स्वातंत्र्य नाही, समता नाही, बंधुभाव नाही.
स्वातंत्र्य नाही, समता नाही, बंधुभाव नाही.
कुठे लोकशाही दादा, कुठे लोकशाही, कुठे लोकशाही दादा, कुठे लोकशाही.
आमच्या साहेबांचा येऊन येऊन येणार कोण?
विजय असो.
साहेबांशिवाय हायस्कूल.
येऊन येऊन येणार कोण?
साहेबांशिवाय हायस्कूल. अरे आपल्या साहेबांनी तर पक्ष बदलला. काय कसं शक्य आहे? चला मित्र साहेबांना. घड्याळ कुत्रा काना कुत्रा, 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 घड्याळ कुत्रा. साहेब.
बोला.
कसं काय साहेब? बरं आहे का? बरं आहे का? काय काय ऐकलं ते खरं आहे का? काल राव तुम्ही, काल राव तुम्ही इथं तिथं गेला, बैठकीचा पक्ष हरवून आला. काल काय ऐकलं ते खरं आहे का? आ?
होय, समजे खरंय.
पण का?
अहो तुमच्याच भल्यासाठी.
त्यात आमचं काय भलं?
कळेल हळूहळू.
अहो तेच कळेना म्हणून आलोय.
अहो साहेब, आपल्या तत्वाचं काय?
आपल्या निष्ठेचं काय?
सर्वसामान्यांच्या प्रश्नांचं काय? आपल्या भावनांचं काय? तुमच्या आश्वासनांचं काय?
साहेब, आपल्या अर्थव्यवस्थेचं काय?
अरे तुमच्यासारखीच लोक तर आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे.
आपल्या जाहीरनाम्याचं काय?
जाहीरनामा आज तो फक्त जाहीर करण्यासाठी असतो. चला, आपल्या स्वागताची जंगी तयारी झालेली आहे.
अहो साहेब, काल त्या दिनाच्या बापाने आत्महत्या केली. तो आपला एक निष्ठ कार्यकर्ता आहे हो. आपल्या तिकडे गेलं पाहिजे.
ते सगळे नंतर, आधी पक्षांतर.
निष्ठाची विष्ठा झाली, लोकशाहीची चेष्टा झाली. नवऱ्याने बायको बदलली, बायकोने नवरा बदलला. कोण कुणाची आई झाली तर कोण कुणाचा बाप झाला.
आपणच पाळलेला सरीतला साप झाला.
म्हणूनच अशा सापांना ठेचूया आणि दुष्ट, लोभी, अत्याचारी या प्रवृत्तीवर करूया सारे मिळून.
आक्रमण! नाचतीया देवी माझी भान हरवून द्यायचं मोकळे सोडून. नाचतीया देवी माझी भान हरवून द्यायचं मोकळे सोडून.
नाचती या देवी माझी भान हरपून देत मोकळे सोडून.
काय हवंय तुला?
तूच बालिके नाही तर गाभाऱ्यातच सोडली.
लाज वाटते का तुला? वाचवा! मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी हा माझा खेळ करतोय. अहो सर, माझ्या जागेवर तुमची मुलगी असती तर, ओ ताई, तर तुमची आई असती तर, तर दादा, तुमची बायको असती तर. वाचवा! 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 वाचवा!
दुभंगली धरणी माता वाटलं आकाश ग, कधी संपणार नाही तुझा वनवास ग.
एकीकडे चित्कार ऐकू येतात, एकीकडे फुत्कार ऐकू येतात. संस्कृतीच्या सुरक्षित खोलीतून घुबडांचे फुत्कार ऐकू येतात. फुत्कार आणि फुत्कार फुत्कार शिकवले जातात. तसेच अनेकांना अत्याचार सहज मिळवले जातात. पहिलाच अशा स्त्री शोषित समाजाकडून दुसरी अपेक्षा काय करतात? अहो, लाखो निष्पापांना मारणारा लादेन मारला गेला, कसाबलाही फाशी झाली, पण या घरातल्या अतिरेक्यांचं काय? यांना कोण शिक्षा करेल? एकीकडे ओरडा होतोय, फिमेल रेशो वाढवा, फिमेल रेशो वाढवा. का? कशासाठी? या नराधमांसाठी? अहो, तुमच्या डोळ्यात जर आदर नसेल ना, तर मुलीच्या डोक्यावरती पदर असला ना तरी तुम्हाला त्याची कदर नसेल. अशा पाशवी नीच विकृतींविरोधात करूयात सारे मिळून
आक्रमण!
चोरीचा मामला, हे मामा थांबला, हे
टिडिंग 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 टिडिंग. चोरीचा मामला मामाही थांबला, प्रेमानं दे हात हाती. तूच माझी मैना, करू नको दैना, या इलेक्शनच्या गोड गोड राती. चोर सुटले.
हे काय झालं? अरे चोर सुटले, चोर सुटले. अरे मग पळा.
अरे आपण पळतोय खरं, पण चोरी नक्की झाली कशाची?
चोरी झाली आपल्या विश्वासाची,
चोरी झाली आपल्या हक्काची,
चोरी झाली आपल्या अधिकाराची.
चोरी झाली आपल्या मतांची.
मतांची. मतांची चोरी कशी होऊ शकते?
कशी? अशी.
बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी.
मतदान कार्ड द्या, वोट द्या, जावा मतदानाला.
मॅडम, एक विचारू का हो?
विचारा की.
त्या शांताबाई निंबाळकर आल्या होत्या तो.
त्या तुमच्या कोण?
माझी बायको.
हो, आल्या होत्या की एक तास पूर्वी मतदान करून जेवण पण केल्या.
जेवण पण गेली होय?
हो.
एका तासापूर्वी यायला पाहिजे होतं, म्हणजे गाठ तरी पडली असती.
अहो, ती तुमची बायको ना, घरी गाठभेट होत नाही का?
अहो मॅडम, ती झालं असं, माझ्या बायको मरून झालं 15 वर्ष, कशाचं काय कळत नाही. प्रत्येक मतदानाला ती मतदान करून जाते.
काय? ओळखपत्र द्या. अहो, तुमचं ना यादीत कसं काय? गेल्या 5 वेळा मतदान केलंय. अहो, तुम्ही तरी 5 वेळा मतदान केलं असलं तरी तुमचं नाव यादीत नाही. मतांची चोरी ही अशाच प्रकारे होते. एवढंच नाही तर इनव्हॅलिड फोटो, एका मतावरती एक गठ्ठा मतदार आणि इनव्हॅलिड मतदार, अशा प्रकारे आजपर्यंत 1 लाख मतांची चोरी झाली. प्रगल्भ लोकशाहीच्या दिशेने आमची पावलं पडत नाही. प्रगल्भ लोकशाहीच्या दिशेने आमची पावलं पडत नाही. कितीही गाजावाजा झाला तरी मतदार काही वाढत नाही.
राजकीय गप्पांनीत काच मतदानात काय दोष नसतो. अहो, राजकीय गप्पांनीत काच मतदानात काय दोष नसतो आणि नालायकांच्या हातात सत्ता जाते यात नालायकांचा काय दोष नसतो.
अशा प्रकारे चोरी करून निवडून आलेले लोकप्रतिनिधी एखाद्या अभिनेत्यालाही लाजवेल अशी विधाने करतात.
बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी.
मुलांनो, मला सांगा, पहिले आकाश भ्रमण कोणी केले?
नील आर्मस्ट्रॉंग.
नाही, युरी ग्रेगरी.
चूक. पहिले आकाश भ्रमण हनुमंत राय यांनी केले.
ऐका लोको, तुमच्या बापाला जे 6,000 रुपये पेन्शन मिळतात ते कोण देतं? आमचे साहेब देतात. एवढंच नाही तर तुमच्या आईला, तुमच्या बहिणीला जे 1,500 रुपये मिळतात ते कोण देतं? आमचे साहेब देतात. एवढंच नाही तर तुम्ही घातलेले कपडे, तुम्ही घातलेले चपला हे कुणामुळे? आमच्या साहेबांमुळे. हे सगळं तुमचा लोकप्रिय आमदार टिंबटिंब छाती ठोकून सांगतो.
हे टिंब टिंब काय असतं? अगं, आपल्या पथनाट्याचं सेन्सॉर आहे ना, आमदाराचं नाव असं घेता येत नाही.
वेळ आली तिथं तरी जनता करी काय हो, वेळ आली तिथं तरी जनता करी काय हो, अडला नारायण धरी गाढवाचे पाय हो, अडला नारायण धरी गाढवाचे पाय हो.
मतांची चोरी झाली असेल, परंतु सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या नावाखाली एकमेकांवर गद्दार करते. अहो, मग चोरीच्या नावाखाली एकमेकांवर गद्दार करते आणि ज्याच्या चोर गोळ्या घेतोय, माझा शेतकऱ्याकडे, माझा शेतकऱ्याकडे.
अरे गली गली में शोर है.
मानवानी राहायचं, कुणी कुणाला नाही बोलायचं, रे असंच चालायचं, कुणी कुणाला नाही बोलायचं, रे असंच चालायचं.
किती दिवस शंडा आहोत का आम्ही? या लाचारीच्या बेड्या तोडूया आणि या भ्रष्टाचाराच्या विरोधात करूया आक्रमण.
या भ्रष्टाचाराच्या आगे लढतोय आम्ही. एक दिवस या तुम्हालाही कळेल.
आपल्या बाबासाहेबांचा फोटो कोणीतरी फाडलाय.
काय त्यांची एवढी हिंमत सोडणार नाही काय कला? तुला तर माहितीये, केला तर वाईट
नाही तर शेवट.
छोड़ेंगे नहीं, काट डालेंगे.
आपल्या गणपती बाप्पाची कोणीतरी विटंबना केली आहे.
काय त्याची हिंमत?
आपलं कसं आहे माहितीये ना, खटक्या वर जाग्यावर पलटी.
अटक्यावर जाग्यावर
धर्म पेटला रे इथं, धर्म पेटला, धर्म पेटला रे इथं, धर्म पेटला, माणूस माणसातून उठला. धर्म पेटला रे इथं, धर्म पेटला, धर्म पेटला रे इथं, धर्म पेटला.
माणुसकीचा संग्राम यांनी टारा टारा फाडला. अहो, माणुसकीचा संग्राम यांनी टारा टारा फाडला आणि माणसातला माणूस यांनी जाती जातीत वाटला. म्हणूनच अशा धर्माच्या ठेकेदारांविरोधात करूया सारे मिळून.
आक्रमण!
काय कळलं ना आम्हाला काय सांगायचं ते?
अरे यांना सारं कळतंय.
पण
पण गडार कुतुरांग कुतुरांग, गडार कुतुरांग, गडार कुतुरांग, गडार कुतुरांग.